नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण मी आज माझ्या मिस्टरांचा बड्डे असल्यामुळे त्यांना गिफ्ट घेण्यासाठी निघाले होते. तर त्यांच्यासाठी हे सरप्राईज आहे आणि मी त्यांच्यासाठी काय कसा त्यांचा बड्डे सेलिब्रेट केला हे मी या व्हिडिओमध्ये जा दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मी त्यांच्यासाठी काय सरप्राईज वगैरे प्लॅन केलेलं आहे तर मी याच्यामध्ये दाखवणार आहे. चला तर मग आज मी आधीच मी सोनिगरा ज्वेलर्स जे आहेत पुण्यामध्ये तिथे ऑर्डर आमच्या इथली जी ब्रँच आहे तिथे मी ऑर्डर देऊन ठेवली होती आणि पहिल्या दिवशी गेल्यानंतर तिथे ते शॉप बंद होतं. नंतर मध्ये जाऊन मी ऑर्डर वगैरे दिली होती आणि मग नंतर रात्री खूप पाऊस होता, पण माझी ऑर्डर त्या दिवशी मला क घ्यायची होती कारण त्यांचा बड्डे उद्या आहे त्यामुळे, आणि मग उद्या असल्यामुळे तो घ्यायचा होता कारण हा व्हिडिओ मी आधी घेतलेला आहे. मग नंतर मी रात्रीच गेले होते आणि शॉप बंद होत होतं, पण ते माझा वेट करत होते कारण माझी ऑर्डर मोठी असल्यामुळं ते पण माझ्यासाठी थांबले होते थोडा वेळ ऑर्डर देण्यासाठी. आणि मी त्यांना सांगितलं होतं की मला ऑर्डर आजच हवी आहे. त्या मी त्यांच्याकडून जी ज्वेलरी होती ती बनवून घेतली होती. नंतर मला केकची वगैरे ऑर्डर द्यायची होती म्हणून मी आले होते बेकरीमध्ये. इथे चौकशी केली केक वगैरे कशा पद्धतीने ते बनवून देतील आणि मला हवा होता त्यांच्यासाठी फोटोवाला केक, तर मी त्यांच्यासाठी तो केक बनवून घेणार होते. मग मी नंतर ऑर्डर द्यायला दुसऱ्या बेकरीमध्ये सुद्धा गेले आणि नंतर मग दुसऱ्या दिवशीचं जे प्रिपरेशन होतं ते मी करून घेणार होते. नंतर त्यांना मला ड्रेस घ्यायचा होता म्हणून वाकडमध्ये जे आहे कॉटन किंग तिथे मी त्यांना नेणार होते आणि मग तिथे त्यांना मला त्यांच्यासाठी ड्रेस घ्यायचा होता कारण त्यांचा बड्डे म्हटलं या या वर्षीचा बड्डे मी त्यांचा खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करायचं ठरवलं होतं आणि त्यांच्यासाठी जे काही सरप्राईज प्लॅन केलं होतं ते चांगल्या पद्धतीनं व्हावं यासाठी मी तेवढा विचार करत होते. म्हटलं बघूयात. आणि आज मी सुट्टी घेतल्यामुळं त्यांच्यासाठी खूप छान पद्धतीनं शॉपिंग वगैरे केली आणि म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते. तर मग मी आले वाकडमध्ये. इथेच पुढे वाकडमध्ये आल्यानंतर छत्रपती चौकाच्या अलीकडं जी कॉटन किंग ती ब्रँच आहे तिथे मी आले होते आणि तिथून माझ्या मिस्टरांसाठी मला आजची शॉपिंग करायची होती. मग आम्ही दोघं निघालो होतो. आज माझ्या मिस्टरांचा बड्डे असल्यामुळं मी त्यांना जे गिफ्ट देते नंतर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला ते गिफ्टसुद्धा दाखवते. आणि मग आम्ही इथे आल्यानंतर मी माझ्या मिस्टरांसाठी वगैरे ड्रेस आम्ही बघत होतो. नंतर ड्रेस वगैरे घेतला, शर्ट आणि पॅन्ट, कारण कॉटन किंगमध्ये ऑफर आता तर आधी मी शॉपिंग इथून केली होती तेव्हा टेन पर्सेंट ऑफ होता, पण आता तर एम आर पी जेवढी आहे तेवढाच होता, डिस्काउंट तर काहीच नव्हता. मग त्यांच्यासाठी मला एक शर्ट आणि पॅन्ट तो आवडला आणि मी तो घेतला होता. नंतर आम्ही इथे शॉपिंग केली, दुसरे वगैरे काय काय ऑफर्स आहेत बघितला. तसं कॉटन किंगमध्ये खूप सगळ्या प्रत्येक वेळी ऑ ऑफर वगैरे असतात, पण आता सध्या त्यांच्याकडे ऑफर नव्हती, पण बड्डे होता त्यामुळं मला त्यांच्यासाठी शॉपिंग करायचीच होती म्हणून मी हा त्यांच्यासाठी शर्ट हा शर्ट मला मिळाला होता पंधराशेमध्ये चौदाशे नव्याण्णव. आणि मग नंतर मला काही ज्वेलरीची शॉपिंग वगैरे करायची होती आणि माझी ऑर्डरसुद्धा घ्यायची होती म्हणून मी आले होते आणि माझ्यासाठी शॉपिंग करायचं होतं मला, म्हणून मी इथे आले, ज्वेलरी वगैरे बघितल्या.
आणि कोणत्या कोणत्या आता सध्या डिझाईन वगैरे आहेत, मला मंगळसूत्र वगैरे बघायचं होतं. तर मी मंगळसूत्रामध्ये इथेच दिलीप सोनिगरा ज्वेलर्स आहेत, त्यांच्या इथे या सगळ्या डिझाईन अवेलेबल होत्या. ते व्हिडिओ थोडासा घेऊ देत नाही, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओज मी घेतले होते. आणि वाटी मंगळसूत्रामध्ये वाटीमध्ये डिझाईन्स मला बघायचे होते, कारण मला ते ते काही घ्यायचे होते. आणि नंतर जे माझ्या मिस्टरांचं ब त्यांच्या मित्रांनी वगैरे सेलिब्रेशन केलं होतं, त्यांच्यासाठी हे केक वगैरे आणले होते आणि त्यांनी केक वगैरे कट केले होते. पण मी रात्रीसाठी जे प्लॅन केलं होतं आणि म्हटलं त्यावेळेस बड्डे केक वगैरे कट करून घेऊयात. आणि मला आज सुट्टी असल्यामुळे काही थोडीशी तयारी वगैरे करून घेतली. त्यांच्या मित्रांनी जे काही होते मी तुम्हाला फोटोज वगैरे दाखवते. तर ते त्यांचे जे मित्र आहेत त्यांनी खूप सगळे केक वगैरे कट करून घेतले होते आणि त्यांचे फोटोज जे आहेत मी तुम्हाला दाखवते. तर काय अशा पद्धतीनं काही आज दिवसभरामध्ये त्यांनी खूप काही केक कट करून घेतले होते, कारण त्यांचे जे मित्र आहेत प्रत्येकाने काही त्यांचं असं छोटं मोठं जे असेल त्यांना बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी त्यांनी ठरवलं होतं आणि मग त्यांनी केक कट कट करून घेतले होते सकाळीच. मग नंतर त्यांनी फोटोज वगैरे हे काढले होते. मी माझी तयारी वगैरे करत होते आणि मग दुसरी काही शॉपिंग करायची होती मला त्यांच्यासाठी अजून. आणि ज्वेलरीमध्ये मी त्यांच्यासाठी काय केलं आहे मी हे तुम्हाला नक्कीच दाखवते, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे सगळे केक त्यांच्या मित्रांचे जे आहेत ते त्यांनी कट केले. संध्याकाळी मी आणायला गेले होते केक आणि हा केक मी ऑर्डर या केकची मी ऑर्डर दिली होती. हा आहे एक किलोमध्ये बटरस्कॉच फ्लेवरमध्ये हा केक होता आणि फोटो फ्रेममध्ये मी हा केक त्यांना बनवायला सांगितलं होतं आणि माझ्या मिस्टरांचा फोटो वगैरे फ्रेम ते बनवायला सांगितलं. आणि अशा पद्धतीनं नंतर आम्ही घरी आल्यानंतर मी थोडंसं छोटंसं असं डेकोरेशन करून घेतलं होतं आणि मग त्यांचे मित्र वगैरे जे होते आणि माझे जवळचे थोडेसे नातेवाईक वगैरे त्यांनी आम्ही सगळेजण मिळून बड्डे त्यांचा सेलिब्रेट केला संध्याकाळी. आणि मग त्यांच्यासाठी गिफ्ट काय आहे हे मी तुम्हाला पुढे दाखवते, तर नक्की बघा. मग अशा पद्धतीनं केक वगैरे कट करून घेतला. त्यांचा दिवस आजचा म्हटलं थोडासा छान बनवूयात आणि माझ्या मिस्टरांचा बड्डे होता म्हणून म्हटलं थोडंसं सेलिब्रेशन करूयात आणि स्पेशल दिवस त्यांच्यासाठी नक्कीच हे करूयात म्हणून फोटो वगैरे आम्ही काढून घेतले. आणि त्यांच्या मित्रांनी हा जो रसमलाई केक दिसतोय तो त्यांच्या मित्रांनी वगैरे नंतर रात्रीसुद्धा आणला होता. आणि नंतर आम्ही मी आणि माझ्या मिस्टरांनी फोटो काढून घेतले. गिफ्ट मी तुम्हाला दाखवते. तर हे जे चांदीचे कडे आहेत हे मी स्पेशल सोनिगरा ज्वेलर्समधून बनवून घेतले होते. हे सगळे मिळून नऊ तोळ्यामध्ये वगैरे त्यांचं एक कडा होता ते मी बनवलं आणि अशा पद्धतीनं डेकोरेशनसुद्धा मी केलं होतं. छोट्याशा पद्धतीनं म्हटलं आजचा दिवस खूप छान प्रकारे सेलिब्रेट करूयात आपल्या पद्धतीने थोडासा, म्हणून मी तयारी केली होती. आणि मग अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस खूप छान प्रकारे पार पडला. तर व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ असेच नवनवीन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार.